नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात आपण? आज मी जाम खुश आहे, कारण काल आपल्याला सॅम्पल दिसल्यानंतर मी काही अळ्या वेचल्या होत्या. सकाळी येऊन पाहते तर काय, त्या चंद्रिकेवर अक्षरशः रेशीम कोश तयार दिसून राहिले आहेत आणि काही अळ्या ह्या रेशीम कोश विणण्याचे काम करत आहेत. आपण पाहू शकता, ही अळी आपल्या भोवती कसं जाळं विणण्याचं काम करत आहे. हा जाळा म्हणजेच आपला रेशीम कोश असतो. तुतीचा पाला खाल्ल्यानंतर ह्या अळ्या रेशीम कोश विणायला तयार करतात. आता तुतीच्या पालामध्ये आपण पाहिलेला खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असते. हाच प्रोटीन त्यांना कोश बनवण्यास, धागा सोडण्यास मदत करतो. आपण दुसरी झाडं का बरं देत नाही? आपण तुतीचाच पाला का बरं देतो? कारण तुतीच्या पाल्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. प्रोटीन असल्यामुळे त्या अळ्यांना धागा तयार करण्यास मदत होते आणि तो रेशमचा धागा आपण रेशीम कोशमधून काढतो. अशा प्रकारे धाग्याची प्रोसेस ही तुतीच्या प्लांटेशनपासून सुरुवात होऊन तर रेशीम कोशपर्यंत येऊन थांबते. तुतीच्या पालाची क्वालिटी जितकी चांगली असेल, आपला धागासुद्धा तितक्या मोठ्या प्रमाणात तयार होईल आणि तितकं मोठं कोश त्या अळ्यांकडून विणलं जाईल. म्हणून तुतीच्या पालाची क्वालिटी ही जबरदस्त ठेवणे याच्यावर आपलं लक्ष असायला पाहिजे. काही अळ्या ज्या मी सॅम्पलवर आलेल्या होत्या त्यांना काढून बाजूला चंद्रिकेवर टाकलं होतं, त्यांनी अक्षरशः रेशीम कोश बनवला होता. नंतर काही रॅकमध्ये सुद्धा कुठे कुठे मला रेशीम कोश दिसून आले. त्याच्यानंतर मी हलका पाला टाकला रॅकवर आणि संपूर्ण नावाचा जो स्प्रे आहे तो फवारला, जेणेकरून सर्वच अळ्या एकत्रितरित्या कोश बनवतील. त्याचा फायदा आपल्याला असा होतो की आपण मार्केटमध्ये एकत्रच कोश नेऊ शकतो. त्याच्यानंतर आता आदल्या दिवशी, 2 दिवसा अगोदर आम्ही चंद्रिका धुवून काढल्या. तर चंद्रिका म्हणजे प्लास्टिकच्या जाळ्या, ज्या अळ्यांना त्यांचे कोश तयार करण्यास मदत करतात. जर अळीने कोश तयार करायला सुरुवात केली, समजा जर पाल्यावरच कोश तयार केला तर काय होते माहीत आहे का, की त्या अळ्या कोश तर तयार करून घेतात जागा पाहून, पण त्या कोशाची क्वालिटी खराब होऊ शकते, पाल्याचा डाग पडू शकतो किंवा त्या विष्ठा करतात, मूत्र विसर्जित करतात, त्याच्यामुळे सुद्धा आपला कोश जो तयार होईल तो डागाळलेला तयार होऊ शकतात. नंतर आज चंद्रिका कशा अथरल्या त्या आपण बघू शकतात. चंद्रिका जे फोल्ड केलेल्या होतात त्याला तिथून प्रेस करून अशा प्रकारे त्याची एक घडी करून त्याला पुन्हा एकदा प्रेस केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याचं हे केलं जात आहे, प्रेसिंग केली जात आहे. तर अशा प्रकारे प्रेस केल्यामुळे काय होते, तर आपल्या चंद्रिकेमध्ये जर अंतर असेल तर तो अंतर आपल्या अळ्यांना कोश तयार करण्यासाठी म्हणजे जो अंतर असतो, डिस्टन्स आहे, तो दोन बोटांपेक्षा जास्त असायला नको, कारण त्याच्यात जो कोश तयार होणार आहे त्याच्यासाठी जितका धागा अळ्यांच्या लारेतून निघणार आहे तितक्याच धाग्यात त्यांचा संपूर्ण कोश तयार व्हायला पाहिजे. म्हणजे जास्त गॅप असला तर कोश तयार करण्यास त्यांना त्रास होतो, म्हणजे त्या कोश विणण्याचं काम व्यवस्थितरित्या करू शकत नाही. तर आपल्याला भान ठेवायचं आहे की अळ्या ह्या व्यवस्थितरित्या कोश तयार करू शकतील याच्यासाठी आपल्याला चंद्रिका आथरताना सुद्धा जास्त गॅप द्यायचा नाही आहे. ज्या त्यांच्या गॅपमुळे त्यांना त्रास होतो किंवा ते व्यवस्थित कोश तयार करू शकत नाही. आता आपण पाहू शकता की चंद्रिका आथरल्यानंतर ज्या कोशावर आलेल्या अळ्या आहेत त्या कशा प्रकारे चंद्रिकेवर चढलेल्या आहेत आणि त्यांनी कोश विणायला सुरुवात केलेली आहे. तर आपण योग्य वेळी चंद्रिका आथरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला योग्य वेळेस आथरल्यामुळे आपल्याला अळ्यांचे जास्तीत जास्त कोश हे चंद्रिकेवर तयार होतील. नाहीतर त्यांनी ज्या हिरवा पाला आहे त्याच्यामध्येच कुठेतरी गॅप पाहून त्यांनी कोश तयार केले असते आणि आपला त्याच्यात लॉस झाला असता. आता चंद्रिकेवरच का बरं कोश तयार केले जातात, तर त्याचे खूप मोठे कारण आहे की जर त्यांनी अशा पाल्यामध्ये त्या कोश तयार केले तर आपल्याला विणायला वेचायला त्रास होईल. तसेच ते पाल्यावर तयार केलेल्या कोशावर विष्ठा किंवा मूत्रविसर्जन करतात तेव्हा तो कोश जो तयार झालेला असतो किंवा दुसऱ्या अळीने तयार केलेला कोश हा कोणत्या तरी अळीने त्याच्यावर मूत्रविसर्जन केल्यामुळे तो डागाळलेला असतो आणि डागाळलेल्या कोशाला भाव मिळत नाही मार्केटमध्ये त्याचं. त्यामुळे जर त्या योग्य ठिकाणी त्यांनी चंद्रिकेवर त्यांनी कोश तयार केला तर त्यांची विष्ठा वगैरे मूत्र वगैरे जे आहे ते खाली असते आणि जो कोश आपल्याला विणलेला असतो तो वेगळा असतो. तर अशा प्रकारे चंद्रिका ह्या आपल्या अळ्यांना चांगला कोश तयार करण्यास मदत करतात, म्हणून चंद्रिका आपल्याला आथराव्या लागतात आणि योग्य वेळेस चंद्रिका आथरल्या तर आपला कमीत कमी नुकसान होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त चांगले कोश तयार करून मिळतील.
आता आपण इथे पाहू शकता काही प्रमाणात कोश हे रॅकच्या बॉर्डरवर तयार करून झालेले आहे. तर हे तयार होत म्हणजे 5% तयार झालेले असतात अशा प्रकारे, तेव्हा आपल्याला चंद्रिका आथरून त्याच्यावर कोश निर्मिती करायला पाहिजे. तर चंद्रिका आथरण्याची सुद्धा एक वेळ असते, ती आपल्याला ठरवायची असते किती वेळेत म्हणजे किती 5% अळ्या जर त्यांनी 5% अळ्यांनी जर कोश निर्माण केले असतील त्याच्यानंतर सर्वच अळ्या कोश निर्मितीसाठी तयार झालेल्या असतात. 24 तासाच्या आत किंवा 1.5 दिवसाच्या आतमध्ये सर्वच अळ्या आपल्याला कोश तयार करून देतात. चंद्रिका आथरण्याची सर्वांची पद्धती ही वेगवेगळी असते. आम्ही पूर्व पश्चिमच चंद्रिका आथरलेले आहे. कोणी कोणी म्हणतो की उत्तर दक्षिणसुद्धा ते चंद्रिका आथरतात, पण योग्य पद्धत रेशीम विभागाकडून हीच सांगण्यात आलेली आहे पूर्व पश्चिम. तर आम्ही याच पद्धतीने पूर्व पश्चिम रेशीमच्या चंद्रिका आथरलेल्या आहेत. हे काढायला पण सोपे जाते आणि एकाच दिशेने असल्यामुळे जर आपण आडव्या तिडव्या जर आथरल्या तर त्या आपल्याला काढायला कठीण जाते. त्याच्यामुळे हीच योग्य पद्धत मला वाटते. चंद्रिका आथरल्यानंतर काही अळ्या ह्या ज्या कोशावर आलेल्या आहेत त्या कशा प्रकारे आपोआप या चंद्रिकेवर चढताना दिसत आहेत, त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट प्राप्त झालेला आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. आता जी वेळ आहे ती घरी जाण्याची वेळ झालेली आहे माझी. तर घरी जाण्या अगोदर मी चुना आणि त्याच्यात थोडंसं ब्लिचिंग मिक्स करून, जर 1 किलो चुना घेतला तर पावभर ब्लिचिंग पावडर घेऊन आपल्या शेडमध्ये त्याची फवारणी करून घेते, जेणेकरून काही जर प्रादुर्भाव असेल विषाणू किटाणूंचा तो सुद्धा चालला जाईल आणि मुंग्यांचा त्रास वगैरे होणार नाही, कीटकांचा त्रास होणार नाही, हे लक्षात ठेवून त्याची धुरळणी करून घेते आणि नंतर फॉर्मलिनचा चारी दिशेने वापर करून नंतर शेड बंद करून मी घरी जाते. तर शेतकरी बांधवांनो, कशी वाटली आजची माहिती ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा हाच उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्याने, रेशीम शेतकऱ्याने आपली बॅच सक्सेसफुली यशस्वी करावी आणि आर्थिकदृष्ट्या तो सक्षम व्हायला पाहिजे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.